नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस आणि आज आहे नागपंचमी. तर आज म्हणजे राज्यामध्ये काय परिस्थिती राहणार आहे तर तुम्हाला सांगतो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर आज म्हणजे एकोणतीस जुलैला सांगायचं झालं तर जळगाव जिल्हा, बुलढाणा जिल्हा, त्याच्यानंतर धुळे, नंदुरबार, नाशिक, नाशिक, अहिल्यानगर, वैजापूर, गंगापूर म्हणजे या भागामध्ये आणखीन दोन तीन दिवस थोडं पावसाचं वातावरण आहे. म्हणजे एक तारखेपर्यंत जळगाव जिल्हा, जळगाव जिल्हा, बुलढाणा जिल्हा, त्याच्यानंतर धुळे, नंदुरबार, नाशिक, कळवण या भागामध्ये आणखीन दोन तीन एक तारखे एक ऑगस्टपर्यंत असंच पावसाचं तुरळक तुरळक वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग राज्यात मध्ये आता तुम्हाला सांगायचं झालं तर सर्वप्रथम आणि त्याच्यानंतर आज यवतमाळ देखील म्हणजे एकोणतीस तारखेला यवतमाळ, नांदेड या भागात देखील, आदिलाबाद, धर्माबाद थोडंफार पावसाचं वातावरण राहणार आहे. खूप काही मोठा राहणार नाही, पण पाऊस थोडा सध्या राहणार आहे आणि ठिकठिकाणी काही काही ठिकाणी सूर्यदर्शन देखील होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.